भाजपाचे लोक फक्त आश्वासनवर आश्वासन देतात, आम्ही ते करू हे करू सांगतात. त्यांचं काम फक्त कागदावर असते, त्यांची अंमलबजावणी मात्र कधीच होत नाही. Devendra Fadnavis तर नुसत्या थापा मारतात, ते फसवणीस आहेत, अशा शब्दात प्रणिती शिंदेंनी भाजपसह फडणवीस यांच्यावर टीकास्त्र सोडले. Praniti Shinde या तीन दिवसीय Akkalkot दौऱ्यावर होत्या. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी बेरोजगारी, विमानतळ, पाणी प्रश्न या मुद्द्यावरून देखील विरोधकांना धारेवर धरले. प्रणिती यांनी सुलेर जवळगे, कोरसेगाव, तडवळ, मैसलगी, मंगळूर, हिळी, गौडगाव, जेऊर आदी गावांना भेटी दिल्या. यावेळी राज्याचे माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे, शीतलताई म्हेत्रे यांच्यासह परिसरातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आभार मानते. ह्या वेळेस देखील मी उभी आहे आणि काही जणांना तुमच्यापैकी माझ्या कामाबद्दल माहिती आहे. सोलापूर शहरात त्या ठिकाणी तीनदा मला निवडून आणलं, पण मी तुमची सेवा करण्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि आता मला ती संधी तुमच्या तुमची इच्छा असली तर शंभर टक्के मला ती संधी मिळू शकते, तुमचा आशीर्वाद असला तर. आणि मी लढाई का लढते आहे? सत्तेसाठी नाही किंवा टक्केवारीसाठी पण मी ही लढाई लढत नाही आहे, पण ही लढाई मी ह्याच्यासाठी लढते आहे कारण मागच्या दहा वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, पाणी मिळेल, त्यांनी काहीही केलं नाही आहे. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला, तुम्हाला धोका दिला, तुम्हाला खोटं बोलले आणि एवढं सगळं करून सुद्धा परत एकदा पाच वर्ष आधी त्यांना मतदान केलं. तुम्ही दोनदा त्यांना विश्वास दाखवला. आपण घरचा कोणी असला तर एक चूक माफ करतो, तुम्ही दोन दोन चुका माफ कसं करू शकता? आणि आज त्यांच्या नियतीमुळे तुम्हाला भोगावं लागतंय, त्रास तुम्हाला होतो. तुम्ही एवढ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं ते काम करतील, काम तर केलंच नाही, उलट त्रास दिला तुम्हाला. कारण का तीनशे रुपयाचं सिलेंडर तेराशे रुपये झालं. असं पण नाही की तीनशेचं चारशे, तीनशेचं तेराशे. जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं. असं नाही की कमी झालं, टोटल बंद झालं. जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला. पाणी, आमचे सरपंच या ठिकाणी आहेत, अठ्ठावीस गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला नाहीये. फक्त आश्वासनवर आश्वासन. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही. कालपर्यंत ते Devendra Fadnavis तर थापाच मारतायत, फसवणीसच आहेत ते. एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काही केलं नाही.